नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे, मोठी खुशखबर आहे. तर महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे, ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे तो तुम्हाला कधीपर्यंत येणार आहे त्या संदर्भात मोठी गुड न्यूज, मोठी बातमी समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात मोठी ही बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, ई के वाय सीला तुर्तास लागला आहे ब्रेक, ऑक्टोबर महिन्याचा लाभ केव्हा मिळणार या संदर्भात मोठी बातमी समोर आलेली आहे. बघा, योजनांची जी माहिती आहे, योजनांची अंमलबजावणी सुरू झाली आहे. राज्यभरातून दोन कोटी छप्पन लाख महिलांनी योजनेसाठी अर्ज केला, पण सहा महिन्यांनी त्या निश नि नियमांवर बोट ठेवत योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू झाली. बघा, संपूर्ण माहिती बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. सर्व लाडक्या बहिणींना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींमुळे महायुतीची राज्यात सत्ता आली आणि त्या लाडक्या बहिणींची नाराजी आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीला परवडणार नाही. त्यामुळे आता लाडक्या बहिणींची ई के वाय सीची प्रक्रिया तुर्तास थांबवली आहे. ऑक्टोबर महिन्याचा लाभही पुढील आठवड्यात दिला जाणार आहे. आणि तुम्ही यात बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी मान्यता दिली आहे. जुलै दोन हजार चोवीसपासून योजनेची अंमलबजावणी सुरू झालेली आहे आणि त्यात तुम्ही बघू शकता की या योजनेसाठी योजनेची जी अंमलबजावणी आहे त्यात योजनेच्या अंमलबजावणीसाठी सुरू झालेल्या राज्यातून दोन कोटी छप्पन लाख महिलांनी योजनेसाठी अर्ज केले आहे, पण सहा महिन्यांनी नियमांवर बोट ठेवत योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू झाली. पहिल्यांदा चारचाकी वाहने असलेल्या महिला, केंद्र सरकार केंद्र व राज्य सरकारच्या सरकारच्या वैयक्तिक योजनांचा लाभ, सरकारी आणि नोकरदार महिला, एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त लाभार्थी महिलांचा शोध घेण्यात आला. त्याशिवाय बघा, चुकीचे वय दाखवून किंवा वय कमी अधिक असताना देखील योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांचाही त्यात समावेश होता. पडताळणीनंतर आता राज्यातील सुमारे पंचेचाळीस लाख महिलांनी लाभ मिळालेला नाही. आता ई के वाय सीतून ज्या लाभार्थी महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन लाखापेक्षा जास्त आहे त्यांचा शोध घेतला जाणार आहे. या नियमानुसार राज्य जिल्ह्यातील हजारो महिला अपात्र ठरतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. बघा, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा आहे. तर महिलांना लाभ बंद होणार का नाही असं शासनाने प्रत्येक लाभार्थींना ई के वाय सी बंधनकारक केलेले आहे. या योजनेच्या वेबसाईटवरील ई के वाय सी करण्यातील तांत्रिक अडचणी दूर करून झाल्या आहेत, पण लाभार्थ्यांनी ई के वाय सी करून घ्यावी. अतुल भडांगे जे आहेत महिला व बाल कल्याण अधिकारी, त्यांच्यामार्फत ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, तर ज्या लाडक्या बहिणींनी अजूनपर्यंत ई के वाय सी केलेली नसेल तर त्यांनी ई के वाय सी पटापट करून घ्या. वेबसाईट चांगल्या प्रकारे जी आहे ती सुरळीत सुरू आहे आणि त्यामुळे आता पटापट ई के वाय सीचे जे काम आहेत ते अपूर्ण कामं तुम्ही करून ठेवा लाडक्या बहिणींनो. सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत आपण घेऊन येण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करत असतो. तर लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त मला एकच विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत, त्यांना ई के वाय सी संदर्भात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे, मोठी लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर तुम्हाला ज्या लाडक्या बहिणींना काही विचारायचं असेल कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की विचारू शकता. सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. बहुतेक महिलांना जो लाभ आहे तो बंद झालेला आहे, त्यामुळे आता ई के वाय सी करणं प्रत्येकाला गरजेचं आहे, प्रत्येकाला हे अनिवार्य करण्यात आलेलं आहे. त्यामुळे ई के वाय सी केली तरच तुम्हाला पैसे पडेल असं नाही, परंतु सर्वांना हे पैसे येणार आहेत. परंतु ई के वाय सीमध्ये जे बोगस लाभार्थी आहेत, जे बोगस लाभार्थी लाभ घेत आहेत ते बंद होईल आणि सुरळीतपणे पुढे लाडक्या बहिणींना लाभ मिळत राहील. तर अशा प्रकारे सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.